राज्यात बोगस डिग्रीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढताना दिसतंय. यामध्ये अनेक विद्यार्थी भरडले जातात. विद्यार्थ्यांबरोबरच विद्यापीठाचं नावही खराब होतं. याबाबत नुकतंच एक प्रकरण समोर आले, ते म्हणजे ऑक्सफर्ड ऑफ the east म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं. हे प्रकरण नेमकं काय आहे याच विषयी सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे, तुम्ही पाहत आहात EduVarta. बोगस डिग्री हा शब्द आपल्यासाठी नवा राहिला नाही, कारण दोन हजार एकवीस सालात झालेला टीईटी घोटाळा हा राज्यभर गाजला. यात मुख्य आरोपी आणि राज्य परीक्षा परिषदेचे तत्कालीन आयुक्त tukaram supe यांना अटक देखील करण्यात आली होती. आता पुन्हा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या बोगस डिग्री प्रमाणपत्रानं डोकं वर काढले. सुरुवातीला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडे एका खासगी कंपनीमार्फत वैभव जाधव याचे प्रमाणपत्र पडताळणीसाठी आलं होतं. त्यावेळी त्यांनी सादर केलेले सर्व कागदपत्र बोगस असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. त्यामुळे विद्यापीठाच्या परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर महेश काकडे यांनी विद्यापीठ प्रशासनाच्या परवानगीनंतर याबाबत पोलिसांकडे तक्रार दिली. त्याचबरोबर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या परीक्षा विभागाचे अधिकारी ज्ञानेश्वर साळुंके यांनी बोगस डिग्री प्रकरणी पुण्यातील चतुर्शृंगी पोलिसांकडे फिर्याद दिली. पोलिसांनी वैभव जाधव यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता, परंतु गुन्हा घडण्याचे ठिकाण आणि गुन्हेगार असलेला वैभव हे दोन्ही ठाण्यातील असल्यामुळे पुणे पोलिसांनी हा गुन्हा ठाणे शहर येथील कापूरवाडी पोलीस ठाण्यात वर्ग म्हणजे सुपूर्द केलाय. त्यामुळे आता सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या बोगस डिग्रीचे कनेक्शन हे ठाण्यापर्यंत जाऊन पोहोचले. याबाबत विद्यापीठातील अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित विद्यार्थी हा त्याची डिग्री एका संकेतस्थळावर उपलब्ध असल्याचं सांगत होता. त्यामुळे टीईटी घोटाळ्यासाठी वापरलेली पद्धती विद्यापीठाच्या बोगस डिग्रीसाठी वापरली जात असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. टीईटी घोटाळ्यात उमेदवारांना बनावट प्रमाणपत्र देण्यात आलं होतं, तसेच संबंधित प्रमाणपत्र एका बनावट वेबसाईटवर अपलोड करण्यात आलं होतं. त्यामुळे आपल्याला मिळालेलं प्रमाणपत्र हे खरं आहे असा अनेकांचा समज झाला होता आणि हीच पद्धती विद्यापीठाच्या बोगस डिग्रीसाठी वापरली असावी अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. याची आणखी एक शक्यता आहे की गुन्हेगार वैभवने विद्यापीठातील अधिकाऱ्यांना दिलेल्या माहितीप्रमाणे त्यालाही एका वेबसाईटवर त्याची डिग्री दिसत होती. त्यामुळे आता वैभवला ही बोगस डिग्री कोणी दिली, वैभवसह अशा किती विद्यार्थ्यांना बोगस डिग्रीचं वाटप करण्यात आलं, राज्यात बोगस डिग्रीचं रॅकेट कार्यरत आहे का, असे अनेक प्रश्न सध्या उपस्थित होत आहेत. याशिवाय वैभवकडे केवळ डिग्री सर्टिफिकेटच नाही तर तीनही वर्षाच्या बोगस मार्कशीट्स होत्या. त्यामुळे प्रशासनाने ही बाब गांभीर्यानं घेतली. याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी EduVartaला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.